बोरगावची स्वच्छ सुंदर शहराकडे वाटचाल, नगरसेवक शरद जंगटे यांचं प्रतिपादन. दर्गा परिसर व बिपिन देसाई मार्ग सीसी कामाचा शुभारंभ. बोरगाव शहरातील मूलभूत समस्यांची दखल घेऊन त्या समस्या तातडीनं मार्गी लावण्यासाठी माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले व आमदार शशिकला जोल्ले दाम्पत्याच्या सहकार्यानं शहरातील विविध विकास कामांना चालना देण्यात आली. प्रामुख्यानं शहरातील प्रमुख मार्गांचं कॉन्क्रिटीकरण, त्याचबरोबर ड्रेनेज, गटारी निर्मिती करत लवकरच बोरगाव शहर स्वच्छ व सुंदर शहराकडे वाटचाल करेल, असं मत प्रतिपादन नगरसेवक शरद जंगटे यांनी दिलं आहे. ते बोरगाव येथील दर्गा परिसर व वार्ड क्रमांक 12 मधील बिपिन देसाई गल्ली मार्गावरील सीसी रस्ता कामाचा शुभारंभ करतेवेळी बोलत होते. प्रारंभी उपस्थित मान्यवरांच्या शुभहस्ते श्रीफळ वाढवून हळदी पूजनानं या कामाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी बोलताना नगरसेवक शरद जंगटे म्हणाले की जोल्ले अण्णा वहिनींनी बोरगाव निपाणी मतदारसंघातील बोरगाव शहराकडे विशेष लक्ष केंद्रित केल्यानं या शहरातील कानाकोपऱ्यापर्यंत आता विकासाची गंगा पोहोचणार आहे आणि त्यातूनच या शहराचं कायापालट होऊन निपाणी मतदारसंघातील एक आदर्श अथवा बाजारपेठेचं शहर म्हणून बोरगाव ओळखलं जाणार असल्यानं कोट्यावधींच्या निधीतून मंजूर झालेल्या या शहराच्या विकास कामाला प्रारंभ झाला असल्याचं सांगितलं. याप्रसंगी जितू पाटील, अजित कांबळे, महावीर चोकावे, भरत पाटील, संजय महाजन, डॉक्टर BS Patil, Amit Mali, Shankar Gurav, Mahipati Khot, Bipin Desai, Shabbir Mujawar, Pandurang Musale, Amit Chougale, Baban Mujawar, Sheshu Aidmale, Wazir Mujawar, Abu Faraz, Ayub Makandar, Mangur Pandit, Jaykumar Desai, Jitu Amannavar, Anil Heralge, Rakesh Hijare, Ashok Terdale, Samdoli sir, Jitu Tamannavar, Ajit Latlate, Nemgonda Patil, Prakash Patil, Ajit Heralge, Bahubali Patil यांच्यासह शहरातील भाजप कार्यकर्ते व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. बोरगावहून प्रतिनिधी अजित कांबळे.